राज्यात पहिलं येईल असं तर वाटलं नव्हतं एक्झॅक्टली, कारण अनसर्टन्टी खूप आहे ते. म्हणजे पहिल्या पाचमध्ये येईल असं नक्की माहीत होतं मला. माझे पप्पा मम्मी दोघंही शेती करतात. कोन्हेरी हे माझं गाव, म्हणजे मोहोळ तालुक्यातील, सोलापूर जिल्ह्यातील. खूपशा वेळी असं वाटायचं की आता सोडून द्यावं हे, कारण एकच एक गोष्ट आपण वारंवार करतो, तर तो अडथळा होता. मग त्यावर काही मित्र, आपले चांगले मित्र किंवा कौटुंबिक वातावरण, तर या गोष्टींनी हील केलं. पण मग क्लासमेट होता माझा विनायक पाटील, तो म्हणजे खूप जवळचा मित्र आहे. तो बावीसचा स्टेट टॉपर पण आहे. आणि तोच म्हणजे मला जेव्हा केव्हा वाटायचं की आता होणार नाही, किंवा मग मी मेन्स देऊन आलो किंवा वाटायचं की आता पेपर म्हणजे गेला आहे टप्प्यातून आपल्या, त्यावेळेस म्हणायचं तर त्यावेळेस तो एकच वाक्य म्हणायचं की तुझ्याकडून नाही झालं तर कुणाकडूनच नाही होणार. मग ते असं एक वेगळ्या लेवलचा कॉन्फिडन्स द्यायचा की वाटायचं की नाही नाही आता हा म्हणतोय तर नक्कीच आहे, काही ना काही नक्की होऊ शकतं. मग तिथून अजून पुन्हा मग पहिल्यापासून मी सुरुवात करायचो. सहा दिवसच करायचो अभ्यास चांगला आठवड्यातून आठवड्यातून. सातव्या दिवशी रविवारी मी एक सकाळचा स्लॉट तेवढा करायचो आणि दुपारून मी माहेसरी द्यायचो. म्हणजे मला वेब सिरीज बघायची भयानक आवड आहे अजून देखील.
प्लॅन बी म्हणून आपण विचार केला पाहिजे, त्याच्याविषयी नेहमी चर्चा होते, पण गांभीर्य फार कोणी घेत नाही. तर या दृष्टीने, प्लॅन बीच्या दृष्टीने मुलांना तुम्ही काय सुचवाल?
स्ट्रॉंग प्लॅन बी असलाच पाहिजे. कोणत्याही गव्हर्नमेंटच्या ऑफिसेसमध्ये गेला तर म्हणजे लोकांच्या मनात हेच आहे की आता मी इथं आलो आहे खरं, पण माझं काम होईल का? सर्व काय म्हणजे पुण्यात आलं आहे ह्याचा अर्थ पास होतो असंच नाही. नक्की म्हणजे जर तुमची असेल कौटुंबिक पार्श्वभूमी किंवा खर्च करण्याची तयारी, तर आले तरी मला वाटतं एक ते दीड वर्ष म्हणजे पुण्यामध्ये एक वातावरणाचा एक सराव किंवा एक अंदाज येईल.
नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहताय eduvarta. शिक्षण क्षेत्रातल्या महत्त्वपूर्ण घडामोडींवर आपण नजर ठेवून असतो आणि याच आता महत्त्वाच्या एका घटनेवर आपण बोलणार आहोत. राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसचा निकाल जाहीर झाला आणि या परीक्षेत सोलापूर जिल्ह्यातील अत्यंत लहानशा अशा गावातील एक विद्यार्थी राज्यात पहिला आला. अशाच विद्यार्थ्याशी आपण संवाद साधणार आहोत. त्यांनी यापूर्वी एस टी आय आणि बी डी ओ सारख्या परीक्षेमध्ये यश संपादन केलं आणि आता राज्यात राज्यसेवा परीक्षेत पहिले आलेले आहेत. आपण त्यांचं स्वागत करूयात. विजय लामकाने यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. विजयजी, स्वागत आहे तुमचं eduvartaमध्ये.
नमस्कार. नमस्कार सर.
जसं मी आत्ता म्हणालो की राज्यात तुम्ही पहिले आहात आणि एक वेगळं ग्लॅमर असतं, एक वेगळी चर्चा असते, एक वेगळा औदा असतो. या घटनेकडे तुम्ही कसं पाहता आणि राज्यात पहिले याल असं तुम्हाला वाटलं होतं का, आणि त्या दृष्टीने तुमची तयारी कशी होती?
राज्यात पहिलं येईल असं तर वाटलं नव्हतं एक्झॅक्टली, कारण अनसर्टन्टी खूप आहे ते. म्हणजे पहिल्या पाचमध्ये येईल असं नक्की माहीत होतं मला, कारण यापूर्वी देखील एक्झाम दिलेल्या आहेत मी एम पी राज्यसेवेच्या. तर पहिला येईल असं तर नक्कीच वाटलं नव्हतं.
आणि या पुढचा जो प्रवास तुमचा असणार आहे, आता तुमच्याकडे तुम्ही दोन पदांचा तयारी करून तिथपर्यंत पोहोचलात, तर या दोन पदापर्यंत पोहोचण्याचा जो प्रवास होता त्याच्यासाठी तुमच्या कुटुंबाकडनं तुम्हाला कसं सहकार्य मिळालं आणि तुमचं एकूण कौटुंबिक पार्श्वभूमी काय होती याबद्दल थोडंसं सांगा.
येस. हां, माझे पप्पा मम्मी दोघंही शेती करतात. कोन्हेरी हे माझं गाव, म्हणजे मोहोळ तालुक्यातील, सोलापूर जिल्ह्यातील. आणि पप्पा हे आमच्या कुटुंबातील एकमेव ग्रॅज्युएट आहेत, म्हणजे त्यांनी एम कॉम केलेलं आहे मुंबई युनिव्हर्सिटी. त्यामुळे त्यांना पहिल्यापासूनच शिक्षणाची खूप आवड आहे आणि त्यांनी लहानपणापासून मला खूप सपोर्ट केला. म्हणजे मी जिथे जाईल तिथे माझ्याबरोबर राहायला देखील आलेत आणि त्यांनी शेती अपडाऊन करून केलेली आहे. त्यांचा नेहमी सपोर्ट राहिला आहे. आणि आमचे डिसिजन एक थॉट प्रोसेस सिमिलर आहे दोघांची. म्हणजे एस टी आय करायचं की राज्यसेवा करायचं, इथून आमचा म्हणजे सुरुवात झाली होती. तर त्यावेळेस पण आमची थॉट प्रोसेस होती की दोघांची की एस टी आयपासून सुरुवात करू आपण आणि तिथून मग वर जाऊया. नक्कीच कुटुंबाचं, माझ्या मोठ्या बहिणीचं देखील खूप योगदान आहे.
एक असतं की एका छोट्याशा गावातनं पुण्यातनं येणं आणि पुण्यात हा सगळा जो माहोल आहे त्या माहोलामध्ये स्वतःला सामावून घेणं आणि फर्ग्युसनसारख्या कॉलेजमध्ये तुम्ही प्रवेश घेतला आणि तिथे शिकलात, तो एक फर्ग्युसनचा एक परिसर आणि एक विद्यार्थ्यांवरती शैक्षणिक दबाव आणि ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर याला सामोरं जात असताना आणि इतर ज्या काही अडथळे जे आहेत स्पर्धा परीक्षेचं यश तिथपर्यंत पोहोचण्यासंदर्भातले, त्या अडथळ्यांचा तुम्ही कसा विचार केला आणि ते अडथळे कसे दूर करत गेलात?
अडथळ्यांचा जर विचार केला तर मला म्हणजे तितकेसे अडथळे जाणवले नाहीत ॲज कम्पेअर्ड टू इतर मुलं, कारण मी आतापर्यंत जेवढ्या एक्झाम दिल्या तर त्यामध्ये मला यश भेटतच गेलेलं आहे. अडथळे म्हणजे अडथळा एक मेन अडथळा असा होता की म्हणजे मेंटल स्ट्रेंथ, म्हणजे टिकून राहणं खूप महत्त्वाचं होतं. कारण खूपशा वेळी असं वाटायचं की आता सोडून द्यावं हे, कारण एकच एक गोष्ट आपण वारंवार करतो, तर तो अडथळा होता. मग त्यावर काही मित्र, आपले चांगले मित्र किंवा कौटुंबिक वातावरण, तर या गोष्टींनी हील केलं त्यामुळे ते अडथळे.
म्हणजे असं असतं की प्रत्येकाचं की एक प्रोत्साहन मिळतं एखाद्या व्यक्तीकडनं.
येस.
अशा असा कोणता व्यक्ती होता की तुम्हाला नाही राव आपल्याला हा जसा झाला ना आपल्याला तसं जायचं, असं ते एक स्पार्क आपल्याला मिळतो, तो तो केव्हा मिळाला तुम्हाला?
स्पार्क असं मी म्हणजे कोण रोल मॉडेल वगैरे असं कोणतं नव्हता स्पेसिफिक, पण क्लासमेट होता माझा विनायक पाटील, तो म्हणजे खूप जवळचा मित्र आहे. तो बावीसचा स्टेट टॉपर पण आहे. आणि तोच म्हणजे मला जेव्हा केव्हा वाटायचं की आता होणार नाही किंवा मग मी मेन्स देऊन आलो किंवा वाटायचं की आता पेपर म्हणजे गेला आहे टप्प्यातून आपल्या, त्यावेळेस म्हणायचं तर त्यावेळेस तो एकच वाक्य म्हणायचं की तुझ्याकडून नाही झालं तर कुणाकडूनच नाही होणार. मग ते असं एक वेगळ्या लेवलचा कॉन्फिडन्स द्यायचा की वाटायचं की नाही ना आता हा म्हणतोय तर नक्कीच आहे, काही ना काही नक्की होऊ शकतं. मग तिथून अजून पुन्हा मग पहिल्यापासून मी सुरुवात करायचो.
अच्छा. आता हा प्रवास होत असताना तुम्ही पहिले आलेला आहात, नाही निश्चितच मुलांना आवडेल की तुमची स्ट्रॅटजी काय होती, तुमचा अभ्यासाचा जो कल होता तो का कसा होता, सुरुवात कशी करत होतात आणि किती दिवस किती तास, ती जी एक प्रत्येकाची म्हणजे प्रत्येकाने वेगवेगळी ठेवलीच पाहिजे, त्याबद्दल तुम्ही मुलांना काय सांगाल?
येस, नक्कीच असलं पाहिजे. म्हणजे मी कसं करायचो, म्हणजे सा सहा दिवसच करायचो अभ्यास चांगला आठवड्यात आठवड्यातून. सातव्या दिवशी रविवारी मी एक सकाळचा स्लॉट तेवढा करायचो आणि दुपारून मी माहेसरी द्यायचो. म्हणजे मला वेब सिरीज बघायची भयानक आवड आहे अजून देखील. तर मी माझा तो छंद होता तर मी तो जोपासायचो नक्कीच. आणि पुन्हा सोमवारी अजून त्याच ऊर्जेने. आणि जर दिवसाचा जर विचार केला तर माझी कॅपॅसिटी मॅक्सिमम आठ तास होती, तर मी त्यानुसार स्लॉट करायचो. म्हणजे सकाळी चार ते पाच तास भेटायचे चांगले आणि सकाळच्या स्लॉटमध्ये चांगला माझा अभ्यास व्हायचा. मग मी त्यावेळेस वाचन ठेवायचो, एक सब्जेक्ट किंवा कधी कधी बोर झालं तर मग दोन सब्जेक्ट वगैरे. आणि दुपारून जनरली म्हणजे असं जे झोपेचे विषय आहेत, मॅथमॅटिक्स वगैरे, तर असे विषय ठेवायचो. आणि मग संध्याकाळी पी वाय क्यू वगैरे करायचो. तर एवढंच असायचं माझं पॅटर्न. म्हणजे मी जास्त स्ट्रेस म्हणजे असं दहा अकरा किंवा बारा बारा तास असं कधी माझ्याकडून झालाच नाही. त्यामुळे मी ते मुलांना पण रेकमेंड करणार नाही की तुमच्या क्षमतेनुसार तुम्ही अभ्यास केला पाहिजे.
आता लाखो मुलं तयारी करतात आणि जागा आपल्याला माहिती आहे एम पी एस सीकडनं किती जागा निघतात, त्या जाहिराती वेळेवर नसतात, वेळोवेळ आल्या तर भरती वेळेवर होत नाही, अनेकांची लग्न रखडतात, अशा सगळ्या गोष्टी त्याच्यात आहेत. तर प्लॅन बी म्हणून आपण विचार केला पाहिजे, त्याच्याविषयी नेहमी चर्चा होते, पण गांभीर्य फार कोणी घेत नाही. तर या दृष्टीने प्लॅन बीच्या दृष्टीने मुलांना तुम्ही काय सुचवाल?
म्हणजे असं जे नवीन मुलं येत आहेत तर त्यांना तर मी सांगेल की तुम्ही स्ट्रॉंग प्लॅन बी असलाच पाहिजे. कारण एम पी एस सी असो यू पी एस असो is not a guarantee की तुम्ही सांगू शकत नाही. आता एवढी स्पर्धा वाढलेली आहे आणि म्हणजे पॉईंट पर्सेंटेजमध्ये मुलं सिलेक्ट, नक्कीच प्रयत्न केलाच पाहिजे प्रत्येकाने, कारण जोपर्यंत प्रयत्न करणार नाही तोपर्यंत तुम्ही त्या पॉईंटमध्ये जाणार नाही, सिलेक्ट होणार नाही. जो प्रयत्न करेल तोच होणार आहे.
पण एक बॅकअप प्लॅन असला पाहिजे की म्हणजे आपण किती लेवलपर्यंत अभ्यास करायचा आणि कुठं थांबायचं आहे हे कळलं पाहिजे. म्हणजे जर तुम्ही पाच वर्ष करत असाल आणि तरी देखील तुमचे मेन्सपर्यंत देखील जात नसाल तर मग कुठं तर म्हणजे सेल्फ ॲनालिसिस करण्याची गरज आहे की आपल्याकडून काही चुका होत आहेत का, किंवा मग इथेच थांबलं पाहिजे, नाही तर मग ते पुन्हा जाळ्यामध्ये अडकत गेलं तर ते तसंच कंटिन्यू होत राहील.
आत्ता राज्यसेवेचा सुद्धा पॅटर्न बदलतो आहे. तुम्ही जुन्या पॅटर्नमधनं पासआउट झालेला आहात. तर हा पॅटर्न बदलत असताना <clears throat> जे विद्यार्थी नव्या आणि जुन्या या प्रवासातनं पुढे जाणार आहेत त्या विद्यार्थ्यांना तुम्ही काय सुचवाल?
म्हणजे आता जे जुने ज्यांनी अगोदर खूप अभ्यास केलेला आहे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचा, तर मला वाटतं त्यातले खूप कमी करतील डिस्क्रिप्टिव्हचा, बऱ्यापैकी लोक स्विच होतील कंबाईनकडे, आणि जे नवीन मुलं आहेत तर ते नक्कीच डिस्क्रिप्टिव्हचा करतील. तर मला वाटतं डिस्क्रिप्टिव्हबद्दल I am not the right person to ask. मी आता कंबाईनबद्दलच सांगू शकतो, कारण एक्झॅक्टली मला त्याबद्दल काहीच आयडिया नाही डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नबद्दल.
ओके. म्हणजे एखादा व्यक्ती एखाद्या क्षेत्रात गेल्यानंतर त्याचं काहीतरी ध्येय असतं की मी इथे का आलो आहे आणि इथे आल्यानंतर मला काय करायचं आहे. तुम्ही आता प्रशासनात आलेला आहात, लोकांची सेवा, लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने तुम्ही प्रयत्नशील असणार आहात आणि राज्यात पहिले आलेले आहात आणि तुम्ही म्हणाल ती पोस्ट आता तुमची आहे. तर पुढचा तुमचा प्रवास लोकांच्या सेवेसाठी कसा असणार आहे?
तेच की आता जनरली आत्ता जर आत्ताचा विचार केला आपण सध्या तर म्हणजे कोणत्याही गव्हर्नमेंटच्या ऑफिसेसमध्ये गेला तर म्हणजे लोकांच्या मनात हेच आहे की आता मी इथं आलो आहे खरं, पण माझं काम होईल का? तर मग मला बेसिकली हाच विश्वास निर्माण करायचा की तुम्ही आता मी ज्या ऑफिसचा हेड असणार आहे तिथं आलात, तुमची बाजू जर व्हॅलिड आणि लिगल असेल तर तुमचं काम होणारच आहे. कमीत कमी असा जर विश्वास मी निर्माण करू शकलो तर कुठं तर मग मी हे सिव्हिल सर्व्हिसमध्ये आलो याचं मला समाधान वाटेल.
तर कशा पद्धतीने तो विश्वास निर्माण होऊ शकेल?
तेच की म्हणजे पेंडन्सी, म्हणजे रोजच्या रोज जे पेंडन्सी वाढते की आजचं काम दोन तीन दिवसांनी, तर मग ते डेली डिस्पोजल असे जे काही प्रोजेक्ट आहेत आपल्याकडे, जेवढं काम हलकं करता येईल प्रशासनावर तेवढं, म्हणजे रोजच्या रोज जेवढं करता येईल तर त्यावर माझं प्राधान्य असेल.
अच्छा. सोलापूर जिल्ह्यातनं तुम्ही आलेला आहात, तो काहीसा सधन आणि काहीसा दुष्काळी असा भाग आहे. तर आपल्या भागासाठी, आपल्या गावातल्या मुलांसाठी, तिथल्या शाळेसाठी, आपल्या परिसरासाठी, म्हणजे आता तुम्ही आपले म्हणून नाही तर पुणे पूर्ण महाराष्ट्राचे झालेला आहात, तर तुम्ही नेमकं या सगळ्या कुटुंबाकडे कसं पाहता?
ॲक्च्युली आता आमच्या गावामध्ये आम्ही काही ठराविक म्हणजे आमच्या गावाचा रिझल्ट चांगला आहे, पोलीस भरती असेल किंवा पी एस आय, तर आम्ही एक मंच स्थापन करण्याचा विचार चालू आहे सध्या, की जेणेकरून जास्तीत जास्त मुलांना हे करता येईल, म्हणजे प्रोत्साहन देता येईल की स्पर्धा परीक्षेकडे वळा. तसं मोहोळ तालुकामध्ये पण अधिकारी मंच आहे आणि सोलापूर जिल्ह्याचा पण, तर त्यातून काही कॉन्ट्रीब्यूट करता येईल का हा विचार चालू आहे सध्या.
अच्छा. आता हा सगळा प्रवास होत असताना पुण्यातला जो लोंढा येतो त्याच्यावरती टीका होते आणि तो लोंढा येऊ नये, इथल्या सगळ्या यंत्रणा, वाहतूक आणि पाणी आणि इतर गोष्टींवरती त्याचा परिणाम होतो, अशी जी चर्चा होते त्या चर्चेला तोंड देतील विद्यार्थी, देतील ते देतील, पण पुण्या मुंबईमध्येच येऊन स्पर्धा परीक्षेची तयारी करता येऊ शकते का? घरी बसूनही करता येऊ शकते का? आणि खर्च परवडणारं ह्या सगळ्या गोष्टी, कुटुंबावरती येणारा ताण, हा विद्यार्थ्यांनी विचार केला पाहिजे का आणि त्या दृष्टीने तुम्ही काय सांगाल?
नक्कीच करायला पाहिजे. आता जर कोविड नंतरचा पिरियड पाहिला आपण तर प्रत्येक क्लास असेल किंवा हे तर सगळं आपल्या डिजिटलायझेशनमुळे सर्व काही ऑनलाईन भेटत आहे. तर मला वाटतं आपण आपल्या परिस्थितीचा विचार केला पाहिजे नक्कीच. सर्व काय म्हणजे पुण्यात आलं ह्याचा अर्थ पास होतो असंच नाही. नक्की म्हणजे जर तुमची असेल कौटुंबिक पार्श्वभूमी किंवा खर्च करण्याची तयारी तर आलं तरी मला वाटतं एक ते दीड वर्ष म्हणजे पुण्यामध्ये एक वातावरणाचा एक सराव किंवा एक अंदाज येईल. एक ते दीड वर्ष राहून मग तुम्ही ऑफलाईन क्लासेस करून गावी पण जिथं तुम्हाला परवडेल अशा ठिकाणी अभ्यास करू शकता. आणि जर तुमची परिस्थिती नसेल तर नक्कीच तुम्ही कुठेही एका खोलीमध्ये, बंद खोलीमध्ये राहून देखील करू शकता. असं काही नाही की लायब्ररीत जाणारेच मुलं पास होतील असं.
ओके. शेवटचा प्रश्न की तुम्ही कोविड बॅचमधले आहात आणि कोविड बॅच म्हटलं की त्या बॅचकडे वेगळ्या पद्धतीने पाहिलं जातं, हे काय ऑनलाईन शिकून बाहेर पडलेले आहेत. पण जो शिक्का आहे कोविड बॅचचा तो तुम्ही पुसला आहात. राज्यसेवेमध्ये तुम्ही पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण झालेला आहात. म्हणजेच कुठलीही बॅच कुठल्याही प्रसंगी पासआउट झाली त्याला महत्त्व नसतं, तर विद्यार्थी त्याच्यात किती क्षमता आहे, तो काय करू शकतो हे तुम्ही सिद्ध केलं. अशा प्रत्येक स्वतःला सिद्ध करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्याच्या आत्मविश्वास वाढीसाठी तुम्ही काय सांगाल?
म्हणजे असं कोणताही स्पेसिफिक टॅग किंवा बॅग एज्युकेशनल बॅकग्राऊंड ह्याचे काही मॅटर करत नाही. म्हणजे इथं सर्वजण एकाच लेवलला आहेत, एकाच पातळीवर आहेत स्पर्धा परीक्षामध्ये, तर आपल्या आपल्यामध्ये स्पर्धा आहे. तर मला वाटतं की झिरोपासून सुरुवात करायची. तर तुमचं किती आता I I T, अगदी I I T पासआउट्सपासून दहावी नापासपर्यंतचे विद्यार्थी तर आपल्याकडे आहेत. कधी कधी I I T पासआउट्सवाले विद्यार्थी होत नाहीत, पण दहावी नापासवाले झाले किती तर उदाहरणं आहेत. तर मला वाटतं एका लेवलला आहेत आणि त्यासाठीच आपण त्याला स्पर्धा परीक्षा म्हणतो की आपल्यात स्पर्धा करायच्या आहेत. तर मला वाटतं की एक कन्सिस्टन्सी जो अभ्यास करेल तर तोच नक्की जिंकेल.
धन्यवाद, तुम्ही eduvartaशी संवाद साधला.
आणि महत्त्वाच्या प्रश्नांना उत्तरं दिलेत आणि नक्कीच तुमच्या या मार्गदर्शनामुळे जी नवीन पिढी आहे, जे अभ्यास करू इच्छित आहेत त्यांना फायदा होईल. धन्यवाद.
Thank you, thank you so much.